नमस्कार मित्रांनो, मी सोनू पुन्हा एकदा तुमचं sonu's kitchenमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत दही, ते पण एकदम सिंपल पद्धतीने आणि घरच्या घरी कशा प्रकारे आपण दही बनवू शकतो हे आपण बघणार आहोत. तर चला मग त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूया. त्यासाठी आपण घेतलं आहे अर्धा लिटर म्हशीचं दूध, विरजण म्हणजेच रेडीमेड दही. मित्रांनो, इथे आपण मलाई दही वापरले जेणेकरून आपलं जे बनणारं दही आहे हे पण एकदम मलाईदार आणि एकदम घट्ट होईल. आणि आपण अजून इथे घेतलं एक मडकं की ज्यामध्ये आपण पारंपरिकरित्या ज्या पद्धतीने दही लावत होतो त्या पद्धतीने आपण आज लावणार आहोत. सर्वात आधी आपण मित्रांनो हे जे दूध आहे हे आपण चांगलं उकळून घेऊया. मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. मित्रांनो, इथं आपलं दूध बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता की आपला बोट त्याला एकदम आपण बगर त्रासाचा त्यामध्ये ठेवू शकतो, इथपर्यंत आपल्याला ते गार करून घ्यायचं आहे. दुसरीकडे आपण ज्या मडक्यामध्ये आपल्याला दही लावायचं आहे त्यामध्ये आपण घेतलेलं जे विरजण आहे हे पहिले थोड्या प्रमाणात त्यामध्ये टाकून घेऊ आणि अशा प्रकारे हळूहळू पूर्ण मडक्यामध्ये ते पसरवून घेऊ. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पूर्ण जवळपास पूर्ण मडक्यामध्ये आपलं दही खालच्या बाजूला पसरलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये ॲड करूया आपलं बऱ्यापैकी गार झालेलं म्हणजे कोमट दूध. मित्रांनो, या दुधामधली कुठल्याही प्रकारे आपण साय काढलेली नाहीये, कारण की आपल्याला एकदम घट्ट असं दही बनवायचं आहे. त्याचबरोबर आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे चार दिशेला चार चमचे दह्याचे म्हणजेच विरजण आपण यामध्ये टाकलंय. अशा प्रकारे आपली दही लावण्याची प्रोसेस इथे फायनल झालेली आहे. आता आपण या मडक्याला साधारण ओव्हरनाईट म्हणजे पूर्ण रात्रभर एका उबदार ठिकाणी ठेवूया, जेणेकरून आपलं दूध पूर्णपणे दह्यामध्ये रूपांतरित होऊन जाईल. आणि आता आपण सकाळी बघूया आपलं दही कसं बनलंय ते. नमस्कार मित्रांनो, पूर्ण ओव्हरनाईट पूर्ण रात्रभर आपण जे दही बनवायला ठेवलं होतं ते बघूया आपण आता कशा प्रकारे झालंय ते.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे एकदम घट्ट असं दही बनवून इथं रेडी झालेलं आहे. अशा प्रकारे घरगुती दही बनवून आपलं इथं रेडी झालेलं आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.